रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश वलसन सराफ, हडपसर, पुणे. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम तसेच इतर सोशल नेटवर्किंग साईटवर अनेक जण दिवसातला बराच वेळ खर्ची घालतात. मात्र अशाच सोशल मीडियावर ओळख करून मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्यावर अत्याचार केल्याचे प्रकार समोर येत आहेत. पुण्यात राहणाऱ्या एका बावीस वर्षीय मुलीसोबत इंस्टाग्रामवर ओळख करून तरुणानं तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केलाय. यातून तरुणी गरोदर राहिल्यानंतर तिचा जबरदस्तीनं गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी डॉक्टर दाम्पत्यासह नऊ जणांना ताब्यात घेतलंय. याबाबत मांजरी बुद्रुक येथे राहणाऱ्या बावीस वर्षीय तरुणीने बुधवारी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून निरंजन बाजीराव घुले, त्याचे वडील बाजीराव घुले, आई दाजी मल्हार कुंजीर, मित्र समीर चौधरी, डॉक्टर टी वाय मोटे आणि डॉक्टर राजश्री मोटे आणि इतर दोन अनोळखी व्यक्तींवर I P C तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे तेरा, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हा दाखल करून ताब्यात घेतलाय. हा प्रकार मार्च दोन हजार बावीस ते आजपर्यंत पीडित मुलीच्या राहत्या घरात घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडित तरुणी यांची ओळख इंस्टाग्रामवर मार्च दोन हजार बावीस मध्ये झाली. आरोपीने मुलीसोबत मैत्री करून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. मुलीच्या घरी जाऊन तिला लग्नाचं आमिष दाखवलं. तसेच फिर्यादी अंघोळ करत असताना आरोपीने लपून तिचा न्यूड व्हिडिओ आणि फोटो काढले. फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. पीडित तरुणी गरोदर राहिल्यानंतर आरोपीच्या आईवडिलांनी गर्भपात करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला. तसेच गर्भपात केला नाही तर उजनी धरणात फेकून मारून टाकू अशी धमकी दिली. आरोपींनी मुलीला जबरदस्तीनं उरुळी कांचन येथील एका हॉस्पिटलमध्ये नेले. त्या ठिकाणी आरोपी डॉक्टरांनी तिचा जबरदस्तीनं गर्भपात केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश रोकडे हे करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.